सिंगवाड्यामध्ये जे फडतरे कुटुंबीय आहे, मराठा समाजाचं, सकल मराठा समाजाचं फडतरे कुटुंब, यांचा दारकोंड मराठ्यांनीच केलेला आहे. त्यांची जनावरं येण्या जाण्यासाठी, लोकांना येण्या जाण्यासाठी सगळ्या गोष्टीची दारकोंड केली म्हणून त्यांनी रितसर तक्रार अर्ज केला, केस चालवली यांच्याकडं. तहसीलदार त्यावेळचे किरण जमदाडे होते. किरण जमदाडे साहेबांनी यांच्या बाजूने निकाल दिला. सामनेवाले अपिलात गेले, प्रांताधिकारी महोदयांनी सुद्धा यांच्या बाजूने निकाल दिला. याच्यानंतर किरण जमदाडे साहेब तहसीलदारांची बदली झाली आणि त्या ठिकाणी नालायक तहसीलदार बाई माने नावाची आली. तिनं अपोजिट पार्टीकडून पैसे खाऊन सगळ्या प्रकरणाच्या बारा वाजवल्या. पुन्हा ह्यांची दारकोंड केली म्हणून तिला बडतर्फ करायची मागणी केली होती. त्या बाई मानेला सक्तीच्या रजेवर पाठवलेले आहे, म्हणून आमचा प्रश्न सुटलेला नाही. रस्ता जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जनावरांचं आंदोलन करण्याचा निर्णय RPI घेतला आणि आज आंदोलनाला बसून 3 तास झाले दया. मात्र अभिमानानं सांगतो असं वाटतं, तत्कालीन जिल्हाधिकारी श्वेता सिंगल मॅडमच्या नंतर सातारा जिल्ह्याला कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी साहेब लाभलेत. त्यांनी तात्काळ निर्णय घेतला आणि तिथल्या प्रांताधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं, उद्याच्या उद्या या कुटुंबाला रस्ता खुला करून रस्त्याची व्यवस्था करा. त्यामुळं बेमुदत धरणे आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आज रोजी तात्पुरतं स्थगित करत आहे असं आम्ही घोषित करतो. हे आंदोलन कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली केलं, नेतृत्वाखाली केलं, त्याला यश आलं. याच्यातून बाई म्हणून नव्हे, स्त्री पुरुष संबंध आहे, पण त्या बिंडोक बेअक्कल बाई मानेला एकच इशारा देऊ शकतो की don't underestimate power of the common man. कारण कॉमन मॅन काही करू शकतो. तुम्ही लोकशाही आहात, लोकांचे लोक आहात, लोकांचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका. हा इशारा देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.